नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपलं सगळं लक्ष जे वेधलेलं होतं ते दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाकडे आणि त्यानंतर आलेल्या बिहारच्या निकालांकडे. पण त्याच्यामध्ये आपण काही हालचाली ह्या टिपायला थोडा वेळ केलेला आहे. अर्थात वेळ अजून गेलेली नाहीये. बांगलादेशमध्ये जे काही चाललेलं आहे त्याचा आढावा घेण्याची वेळ आलेली आहे. आज 16 नोव्हेंबर आहे. उद्या 17 नोव्हेंबरला आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये बांगलादेश तर्फे जी केस भरली गेलेली होती त्यांच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधामध्ये आणि त्यांचे काही कलिग्ज आहेत या सगळ्यांच्या विरोधामध्ये जी केस भरली गेली तिचा निकाल उद्या अपेक्षित आहे असं म्हटलं जातं. आणि ह्याच्याच मुहूर्त म्हणा किंवा कसंही म्हणा, पण बांगलादेशामध्ये प्रचंड निदर्शनं चाललेली आहेत. तिथे अवामी लीग आहे. अवामी लीग ही हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसलेली नव्हती आतापर्यंत. म्हणजे रेजिम चेंज झाल्यापासून मोहम्मद युनुस सत्तेवर बसले, शेख हसीनांना पलायन करावं लागलं आणि भारतात पोचावं लागलं, तेव्हापासून देखील अवामी लीगच्या वरिष्ठ नेतृत्वाची धरपकड करून त्यांना तुरुंगात डांबण्याचं सत्र राबवलं गेलं. सर्वसामान्य कार्यकर्त्याची सुद्धा अशाच पद्धतीने उचलबांगडी केली गेली, त्यांचा छळ केला गेला, कित्येक ठिकाणी त्यांची हत्या सुद्धा केली गेलेली आहे. एवढ्या सगळ्या संकटामधून गेल्यानंतर सुद्धा अवामी लीग हा तसा शमलेला पक्ष नाहीये, कारण अर्थातच त्यांच्या मागे जनमत आहे. इतके वेळा शेख हसीना निवडून आल्या ह्याचाच अर्थ जनमत त्यांच्या सोबत होतं आणि ते जनमत जे आहे ते अशा तऱ्हेने उलट्या बाजूला झुकणार नक्कीच नाहीये, परंतु त्याची तमा न बाळगणारं सरकार बांगलादेशमध्ये आहे. तेव्हा त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी म्हणून गेल्या काही दिवसामध्ये अवामी लीगनी प्रचंड निदर्शनं केलेली आपल्याला दिसतात. ढाक्का पेटलेला आहे. असं म्हणतात की जवळजवळ 30 ठिकाणी स्फोट झाले. अन्य इतर शहरांमध्ये सुद्धा अतिशय भीषण परिस्थिती बांगलादेशामध्ये आहे. आणि अवामी लीगचे कार्यकर्ते हे ते काय आतापर्यंत ते काही त्यांनी का केलं नाही, आताच का उठून करतायत, याचा अर्थ स्पष्ट आहे, त्यांच्या मागे कोणीतरी उभा आहे. हा कोण उभा आहे हे तुम्ही आणि मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये मित्रांनो. पण केवळ एवढंच नाहीये, हा ठामपणे म्हणजे जशी 71 साली मुक्ती वाहिनी हे एक नाव होतं, अर्थातच त्याच्यामध्ये बांगलादेशचे नागरिक काम जरूर करत होते, बांगलादेशचे बंड केलेले सैनिक सुद्धा त्या मुक्तीवाहिनीसाठी काम करत होते, ही वस्तुस्थिती आहे. पण त्यांना मार्गदर्शन करायला आणि त्यांना लॉजिस्टिक सप्लाय देण्यासाठी म्हणून भारताची संपूर्ण यंत्रणा काम करत होती. आज बांगलादेशामध्ये वेगळी परिस्थिती असेल का? तुमच्या आणि माझ्या कल्पनेवर सोपवली गेलेली ही गोष्ट आहे असं मी समजते. असं म्हटलं जातं की गेल्या काही महिन्यांमध्ये पुन्हा एकदा बांगलादेशामध्ये जवळजवळ 1.5 डझन वांछितांची हत्या केली गेलेली आहे. कोणी केली? उघडकीला आलेलं नाहीये. सगळे अज्ञातवीर आहेत. बांगलादेशमधली ही जी परिस्थिती आहे ती काय दाखवते हे तुमच्या लक्षात येईल. मोहम्मद युनुस जे आहेत त्यांची सत्ता डळमळीत आहे. त्यांना कळतं आहे की मी या वाटेने जाऊन चालणार नाहीये. तेव्हा त्यांना एक प्रकारे सत्ता टिकवायची तर भारताशी जुळवून घ्यावं लागणार आहे. पण भारताशी जुळवून घेतलं तर ज्यांच्या भरोशावर ते सत्तेवरती आले त्यांना दुखावण्यासारखं होईल. म्हणजेच कुठला ना कुठला पक्ष त्यांना दुखवायला लागणार आहे आणि त्यांना त्यांनी जी काही वचनं दिलेली आहेत ती पाळणं किती कठीण झालं असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. त्याच्यामध्ये अगोचरपणा करून आंतरराष्ट्रीय कोर्टापर्यंत हसीनांचा प्रश्न नेण्याची मुळात गरज नव्हती, पण तो तसा न्यायचा. बांगलादेश इथेच थांबलेला नाहीये. भारताच्या कुरापती काढण्यामध्ये गेली 17-18 महिने हे लोक मग्न आहेत असं आपल्याला दिसतं. त्यांच्या भूमीवरती तुर्कस्तानचे NGO काय काम करतायत? तिथे राहून तुर्कस्तानचे लोक विशाल बांगलादेशचे नकाशे का इश्यू करतायत? तुम्हाला त्याच्यावर ऍक्शन नाही घेतायत की तुमचा हा आमचा बाबा शेजारी देश आहे आणि त्यांना अशा प्रकारे दुखवू नका. हे तुम्हाला एका साध्या NGO ला सांगता येत नसेल तर युनुस यांची सत्ता म्हणजे कचकड्याची बाहुली आहे हे आपल्या लक्षात येईल. बांगलादेशच्या भूमीवरती तुर्कस्तान सोबत डिफेन्स प्रोडक्शन करायचं हे काय उद्योग चाललेले होते. तेव्हा नेपाळमध्ये यांचे काय उद्योग झालेले होते, ते जे काय जेनझी वगैरे झालं ना त्याच्यामध्ये कोण नेमकं गेलेलं होतं याचा विचार करा तुम्ही. आणि प्रकरण इथेच थांबलेलं नाहीये. संपूर्णपणे एक प्रकारे पश्चिम पाकिस्ताननी आज पूर्व पाकिस्तानचा ताबा हातात घेतलेला आहे. म्हणजे जी परिस्थिती 1971च्या आधी होती, बांगलादेशला मुक्ती मिळण्याच्या आधी, तीच परिस्थिती आज एकंदरीत निर्माण झाल्यासारखी आपल्याला दिसते आहे. तेव्हा पाकिस्तान सांगतोय आणि पूर्व बांगलादेश जो आहे तो काम करतोय, ही एक साखळी तुम्हाला गेल्या काही महिन्यांमध्ये दिसून आलेली आहे. अशा वेळेला शेख हसीनांच्या नावाने त्यांनी भारताकडे साकडं तर घातलेलं होतं की त्यांना रिपॅट्रिएट करा म्हणून, आपल्या मायदेशामध्ये परत पाठवा. भारताने त्याच्याकडे ढुंकूनही बघितलेलं नाही. ही बाब वेगळी आहे. कारण अखेर तुम्ही गमजा तुमच्या कोणापुढे चालणार? भारतापुढे जर का तुमच्या गमजा चालतील असं तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा भ्रम आहे, हे लवकरच सिद्ध होणार आहे. सगळी प्रिपरेशन झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल माध्यमांमधून, ज्याला आपण चिकन नेक चिकन नेक आणि हे भारताचं केवढं मोठं व्हल्नरेबिलिटी आहे, म्हणजे भारताच्या सुरक्षेच्या समोरचं आव्हान आहे, आपल्याला अति दक्ष राहावं लागेल वगैरे ज्या सूचना होत्या, तो चिकन नेक जो आहे तो आता एवढूसा चिंचोळा पट्टा न राहता तो रुंदावलेला आहे. कारण त्याच्या खालचा जो प्रदेश आहे त्याच्यावरती भारतीय सैन्य हे कार्यरत असलेलं आपल्याला दिसतंय आणि ते कार्यरत आहे तर त्यांना हटकायचं कोणी, ते जे हटकणारे जे कोणी तिथे असायला पाहिजेत ते त्या मोहम्मद युनुस सरकारच्या सोबत नसावेत असं दिसतंय, नसावेत. आणि त्यांचे जे सेना प्रमुख वकार आहेत ते वकार हे अत्यंत खुबीनी राजकारण करताना दिसतात. त्यांना युनुसही नको आहे, त्यांना युनुस नको आहे, त्यांना स्वतःची सत्ता कदाचित आणायची असेल आणि ते करत असताना भारताला दुखवता येत नाही याची जाणीव सुद्धा त्या महाशयांना आहे. तेव्हा त्यांनी एक प्रकारे कोऑपरेट केलेलं आहे. भारतामधून जे अनेक बांगलादेशी नागरिक आयडेंटिफाय झाले ते मायदेशामध्ये का परत जात आहेत आणि त्यांना सुखासुखी मायदेशामध्ये का घेतलं जात आहे ह्याचा विचार करा, मग तुम्हाला कळेल की तिथली परिस्थिती काय आहे ती. आणि ही परिस्थिती युनुसना हाताळता येत नाही ही वस्तुस्थिती. पण हे सगळं जरी असलं तरी देखील कुरापती काढायचं हे लोक थांबवत नाहीयेत. आणि आता मला वाटतं एक दिवसामध्येच 19 आणि 20 डिसेंबरला दिल्लीमध्ये कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्ह नावाची परिषद भरते आणि तिचे यजमानपद जे आहे ते यावर्षी भारताकडे आहे. प्रमुख आयोजक जे आहेत आपले अजित डोवल आहेत. या परिषदेमध्ये भाग घेण्यासाठी म्हणून बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खलीलूर भारतामध्ये येत आहेत. त्याचप्रमाणे श्रीलंकेचे NSA सुद्धा येत आहेत आणि मॉरिशसचे सुद्धा येत आहेत. एक प्रकारे बांगलादेशनी तुमची सार्क ही जी संघटना आहे ती संघटना ही तिला संजीवनी देण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं मोदी सत्तेवर आल्यापासून त्यांनी सार्ककडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, कारण त्यातून काही निष्पन्नच होत नव्हतं, त्यामुळे मोदींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. तो सार्क आता यांना रिव्हाइव्ह करायचा आहे, कारण सार्क ही संघटना अशी आहे की जिथे पाकिस्तानही असतो आणि भारतही असतो. अशी ही जी व्यवस्था आहे, तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये वितुष्ट आलेलं होतं आणि इथे वाजपेयी पंतप्रधान होते, तिथे मुशर्रफ बसलेले होते, तेव्हा सार्कच्या मीटिंगसाठी दोन्ही नेते एका व्यासपीठावरती येणार आणि मग ते हस्तांदोलन करणार का नाही ह्याच्यावरती आमचे लिबरल जे आहेत ते नुसती भाषणाच्या भाषणं जोडत होते. आणि अखेर त्या व्यासपीठावरती आल्यानंतर मुशर्रफ आपल्या आसनावरून उठले, वाजपेयींपर्यंत गेले, त्यांनी हस्तांदोलन केलं. अर्थातच सभेचा एक शिष्टाचार असतो त्यानुसार वाजपेयींनी हात पुढे केला, परंतु त्यांच्यामधली जी असहजता आहे ती त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होती. तेव्हा आपण फार मोठी बाजी मारल्यासारखे मुशर्रफ आसनाकडे परतले, इथले लिंबू पुशारले, परंतु असल्या गोष्टींनी काही होत नसतं. त्याच्यामुळे भारत पाकिस्तान संबंधामध्ये यत्किंचितही फरक पडला नाही. हे असले जे सिनेरिओ आहेत हे सिनेरिओ परत घडवायचे आहेत. म्हणजे मोदी आणि पाकिस्तानचे कोण शहाबाज हे जर का एकत्र आले तर काय होईल, अशा कंड्या पिकवण्यासाठी म्हणून सार्कला पुन्हा एकदा पुनरुज्जीवन संजीवनी देण्याचे प्रयत्न हे बांगलादेशचा हा मोहम्मद युनुस करतो. त्या युनुसला जर का स्वतःचा जीव प्यारा असेल तर त्याला भारताशी गुप्त म्हणून का होईना आपण समझोता करावा लागेल, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. नाहीतर त्याचा जीव आज धोक्यामध्ये आहे. तुला जर का जीव वाचवायचा असेल तर तुला अमेरिका सुद्धा वाचवणार नाही आणि ते तुझे फार मोठे प्यारे जे कोण सोरोस फोरोस आणि युरोपियन्स आहेत त्यांचा देखील उपयोग नाही. अखेर तुला भारतच वाचवू शकतो. ही वस्तुस्थिती आहे, ती कदाचित युनुसला आता कळलेली असू शकते. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बांगलादेशचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार भारतामध्ये येत आहेत 19-20 तारखेला, 19-20 नोव्हेंबर म्हणजे 2 दिवसांनी इथे ती परिषद होईल. त्या अगोदर 17ला तो रिझल्ट येणार आहे. तेव्हा पुढचे 3 ते 4 दिवस अतिशय खळबळजनक असणार आहेत आणि बातम्यांचा पाऊस आपल्यावरती पडणार आहे. त्याची पार्श्वभूमी तुम्हाला द्यावी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.